श्री आदी जांबमुनी महाराजांच्या जयंतीनिमित्त येत्या 22 तारखेला रथोत्सव मिरवणूक निघणार आहे.
जांबमुनी मोची समाजाचे कुलदैवत श्री आदी जांबमुनी महाराज जयंतीनिमित्त रथोत्सवाचं आयोजन केलं आहे. 22 डिसेंबर 2023 रोजी रवींद्र आसादे, देवेंद्र भंडारे, रतिकांत कमलापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी ज्योत रॅलीही काढण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी रथोत्सवास प्रारंभ होईल. ही मिरवणूक महात्मा गांधी पुतळा, कोणापुरे चाळ, फॉरेस्ट या मार्गे सिद्धार्थ चौक, बापूजीनगर, मारुती मंदिर येथे विसर्जित होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र भंडारे यांनी दिली.
ही मिरवणूक 22 डिसेंबरला महात्मा गांधी पुतळा येथून प्रारंभ होणार आहे. या मिरवणुकीमध्ये जवळजवळ 35 ते 40 मंडळ सहभागी असतात. मिरवणुकीचा मार्ग प्रामुख्यानं महात्मा गांधी पुतळा, नवल पेट्रोल पंप, कोनापुरे चाळ, फॉरेस्ट, एम्प्लॉयमेंट चौक, मोदी पोलीस चौकी, जगजीवनराम झोपडपट्टी, सात रस्ता, जगदंबा चौक, मौलाली चौक, महावीर चौक मार्गे बापूजी नगर या ठिकाणी विसर्जन त्या ठिकाणी होणार आहे.
या पत्रकार परिषदेस संजय हेमगड्डी, देवेंद्र भंडारे, नरसिंह आसादे, नागनाथ मेहत्रे, सिद्धराम कामाटी यांची उपस्थिती होती.